सर्वांना नमस्कार. डॉक्टर अशोक कुलकर्णी, जे भारतात अनेक वर्षांपासून आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यावर आणि कल्याणावर लक्ष केंद्रित करत आहेत, त्यांनी त्यांच्या एका वयोवृद्ध सहकार्याकडून, Doctor Suresh Patil यांच्याकडून मिळालेला एक अत्यंत महत्त्वपूर्ण सल्ला आपल्यासोबत शेअर केला आहे. डॉक्टर पाटील यांनी त्यांच्या दीर्घ कारकिर्दीत सर्व काही पाहिले आहे आणि त्यांच्याकडे निरोगी व दीर्घ आयुष्य जगण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी सूचना आहेत. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे सर्व तुमच्या शरीराच्या केवळ चार विशिष्ट भागांना नियमितपणे धुण्यावर अवलंबून आहे. हे चार भाग तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला अधिक आनंदी व निरोगी आयुष्य जगण्यास खऱ्या अर्थाने मदत करू शकतात. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष उपकरणांची किंवा क्लिष्ट दिनक्रमाची आवश्यकता नाही. या केवळ सोप्या सवयी आहेत ज्या कोणीही पाळू शकतो. तर ही माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की हे चार भाग कोणते आहेत आणि ते दीर्घायुष्यासाठी इतके महत्त्वाचे का आहेत. हा आयुष्य बदलवणारा सल्ला तुम्ही मुळीच सोडू नये. तुमचे भविष्यकालीन स्वरूप तुमचे आभार मानेल. पहिला भाग, हात. आपले हात हे आपल्या शरीराच्या सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या आणि स्वच्छतेच्या बाबतीत अनेकदा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या भागांपैकी एक आहेत. ते सतत आपल्या सभोवतालच्या जगाशी संवाद साधत असतात, जसे की विविध पृष्ठभागांना स्पर्श करणे, हस्तांदोलन करणे आणि अन्न हाताळणे. यामुळे ते जंतू, जीवाणू आणि विषाणूंचे प्रमुख वाहक बनतात. हाताच्या चांगल्या स्वच्छतेचा सराव करणे हे संक्रमण, आजार आणि रोगांचा प्रसार रोखण्याच्या सर्वात प्रभावी मार्गांपैकी एक आहे. खरं तर अभ्यासातून असे दिसून आले आहे की नियमितपणे हात धुतल्याने आजारी पडण्याची शक्यता 30% पर्यंत कमी होऊ शकते. त्यामुळे आपले हात स्वच्छ ठेवणे हे केवळ ताजेतवाने वाटण्यापुरते मर्यादित नाही, तर ते तुमच्या आरोग्याची काळजी घेण्याबद्दल आणि दीर्घायुष्य जगण्याबद्दल आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी हात धुणे आणखी महत्त्वाचे बनते. जसजसे आपले वय वाढते तसतशी आपली रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या कमकुवत होते. यामुळे आपल्याला संक्रमण आणि आजार होण्याची शक्यता अधिक असते. 92 वर्षांच्या Doctor Suresh Patil यांनी स्वतः पाहिले आहे की चांगली स्वच्छता वृद्धांमध्ये संक्रमण कसे कमी करू शकते. ते सल्ला देतात की ज्येष्ठांनी आपले हात अधिक वेळा धुवावेत, विशेषतः जेवणापूर्वी, सार्वजनिक ठिकाणी वस्तूंना स्पर्श केल्यावर किंवा स्वच्छतागृहाचा वापर केल्यानंतर. डॉक्टर पाटील सांगतात की वयाच्या 70नंतर रोगप्रतिकारशक्ती तितकीशी चांगली काम करत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या हातांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. हानिकारक जंतूंविरुद्ध ती तुमची पहिली संरक्षण भिंत आहे. याव्यतिरिक्त ज्येष्ठ नागरिकांना आजारातून बरे होण्यासाठी अनेकदा जास्त वेळ लागतो. याचा अर्थ असा की जे संक्रमण तरुणपणी किरकोळ वाटू शकते ते वृद्धापकाळात अधिक गंभीर होऊ शकते. याच कारणामुळे डॉक्टर पाटील केवळ हात धुण्याच्या महत्त्वावरच नव्हे, तर ते योग्य प्रकारे करण्यावरही भर देतात.
घाई करू नका, ते आग्रहाने सांगतात. आपला वेळ घ्या आणि हाताच्या सर्व भागांना घासा, ज्यात हाताचा मागील भाग, बोटांमधील जागा आणि नखांच्या खालील भाग यांचा समावेश आहे. जर तुम्ही तुमचे हात व्यवस्थित धुतले तर तुम्ही आजारी पडण्याचा धोका खूप कमी कराल. एक डॉक्टर म्हणून त्यांच्या अनेक वर्षांच्या अनुभवात त्यांनी पाहिले आहे की हात धुण्यासारखी एक साधी गोष्ट एखाद्या ज्येष्ठाला खूप दीर्घकाळ निरोगी ठेवू शकते. पण हात धुणे इतके महत्त्वाचे का आहे? याचे कारण म्हणजे आपल्या शरीरात जीवाणू आणि विषाणूंचा प्रवेश होण्यासाठी आपले हात हे सर्वात सोप्या मार्गांपैकी एक आहेत. जेव्हा तुम्ही पृष्ठभागांना स्पर्श करता तेव्हा तुम्ही लहान जंतू उचलता जे सहजपणे तुमच्या चेहऱ्यापर्यंत, डोळ्यांपर्यंत, नाकापर्यंत किंवा तोंडापर्यंत पोहोचू शकतात, जिथे ते तुम्हाला आजारी पाडू शकतात. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ असा की दाराचे हँडल स्पर्श करणे किंवा एखाद्याशी हस्तांदोलन करणे यासारखी साधी गोष्ट देखील गंभीर आजाराचे कारण बनू शकते. तथापि आपले हात स्वच्छ ठेवल्याने ही घटनांची साखळी थांबवता येते, ज्यामुळे तुम्ही निरोगी राहू शकता आणि तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत ठेवू शकता. आपले हात योग्यरित्या धुण्यासाठी प्रथम त्यांना स्वच्छ वाहत्या पाण्याने ओले करून सुरुवात करा. साबण लावा आणि फेस तयार करा. हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. साबण तुमच्या त्वचेवरील तेल आणि जंतूंना तोडण्यास मदत करतो, तर घासण्याच्या क्रियेमुळे घाण आणि जीवाणू सैल होण्यास मदत होते. आपल्या हातांच्या सर्व पृष्ठभागांना किमान 20 सेकंदांपर्यंत घासण्याची खात्री करा. आपल्या बोटांच्या दरम्यान आणि नखांच्या खाली धुण्यास विसरू नका. या अशा जागा आहेत जिथे जंतू लपायला पसंत करतात. स्वच्छ पाण्याने हात चांगले धुवा आणि त्यांना स्वच्छ टॉवेलने कोरडे करा किंवा हवेत सुकू द्या. डॉक्टर पाटील असेही सुचवतात की जेव्हा तुमच्याकडे साबण आणि पाणी उपलब्ध नसेल तेव्हा हँड सॅनिटायझरचा वापर करा. तथापि ते स्पष्ट करतात की सॅनिटायझर हे योग्य प्रकारे हात धुण्याचा पर्याय नाही. जेव्हाही शक्य असेल तेव्हा आपले हात धुवा आणि सॅनिटायझरचा वापर तेव्हाच करा जेव्हा त्याची खरोखर गरज असेल, असा ते सल्ला देतात. आपल्या हातांच्या त्वचेकडे लक्ष देणे देखील महत्त्वाचे आहे, जी कोरडी होऊ शकते आणि तिला भेगा पडू शकतात, विशेषतः थंड महिन्यांमध्ये. आपली त्वचा निरोगी ठेवण्यासाठी आणि कोणत्याही भेगा टाळण्यासाठी जिथून जीवाणू आत जाऊ शकतात, एका चांगल्या मॉइश्चरायझरचा वापर करा. थोडक्यात, आपले हात नियमितपणे आणि योग्यरित्या धुणे ही वृद्धापकाळात निरोगी राहण्यासाठी करता येण्याजोग्या सर्वात सोप्या पण शक्तिशाली गोष्टींपैकी एक आहे. डॉक्टर पाटील यांच्या सल्ल्याचे पालन केल्याने संक्रमण आणि आजार होण्याची शक्यता खऱ्या अर्थाने कमी होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला दीर्घकाळ आणि स्वतंत्रपणे जगण्यास मदत होईल. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही सिंकजवळ असाल तेव्हा लक्षात ठेवा की तुमचे हात योग्यरित्या धुण्यासाठी लागणारा अतिरिक्त वेळ हा केवळ स्वच्छ राहण्यापुरता नाही, तर तो एक दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगण्याबद्दल आहे. दुसरा भाग, पाय. आपले पाय आपल्या संपूर्ण शरीराचा पाया आहेत. ते दररोज आपले वजन उचलतात, आपल्याला चालण्यास, उभे राहण्यास आणि शरीराचा तोल सांभाळण्यास मदत करतात.
जसजसे आपले वय वाढते, तसतसे सक्रिय आणि स्वतंत्र राहण्यासाठी आपल्या पायांची काळजी घेणे अधिकच महत्त्वाचे बनते. निरोगी पाय केवळ सक्रिय राहण्यासाठीच महत्त्वाचे नाहीत, तर ते आपल्या जीवनाच्या एकूण दर्जासाठीही महत्त्वपूर्ण आहेत. मजबूत, वेदनारहित पायांशिवाय स्वयंपाकघरापर्यंत चालणे किंवा बाहेर फिरायला जाणे यांसारखी दैनंदिन कामे खरोखरच कठीण होऊ शकतात. म्हणूनच दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगण्यात पायांची काळजी इतकी मोठी भूमिका बजावते. जेव्हा तुमचे पाय चांगल्या स्थितीत असतात, तेव्हा तुम्ही खूप दीर्घकाळ सक्रिय, गतिशील आणि स्वतंत्र राहू शकता. डॉक्टर पाटील, ज्यांनी आपल्या दीर्घ कारकिर्दीत अगणित रुग्णांना मदत केली आहे, ते आपले पाय स्वच्छ ठेवणे किती महत्त्वाचे आहे यावर नेहमी भर देतात. ते म्हणतात, जसजसे आपले वय वाढते, तसतसे आपल्या पायांमध्ये कोरडी त्वचा, फाटलेल्या टाचा आणि रक्ताभिसरणातील अडथळे यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. जेव्हा या समस्यांकडे लक्ष दिले जात नाही, तेव्हा त्यातून संसर्ग होऊ शकतो आणि चालण्यातही अडचण येऊ शकते. ते पुढे सांगतात, आपले पाय स्वच्छ आणि सुस्थितीत ठेवणे हे गतिशील आणि निरोगी राहण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक आहे. ते हे देखील स्पष्ट करतात की ज्येष्ठ नागरिकांना संधिवात, बोनियन, हाडांची वाढ आणि बुरशीजन्य संसर्ग, फंगल इन्फेक्शन यांसारख्या पायांच्या समस्या होण्याची शक्यता अधिक असते. जरी या समस्या सामान्य असल्या तरी तुम्ही तुमच्या पायांची चांगली काळजी घेतल्यास त्या तुमच्या जीवनात अडथळा आणू शकत नाहीत. डॉक्टर पाटील पाय धुण्याची सर्वोत्तम पद्धत सांगतात. सुरुवातीला पाय काही मिनिटांसाठी कोमट पाण्यात भिजवा. यामुळे त्वचा नरम होण्यास मदत होते, ज्यामुळे घाण आणि मृत त्वचा काढणे सोपे होते. तुमचे दोन्ही पाय सौम्य साबणाने हळूवारपणे धुवा. पायांच्या बोटांमधील जागेसारख्या लहान भागांमध्ये साबण पोहोचेल याची खात्री करा, कारण तिथे ओलावा जमा होऊ शकतो आणि बुरशीजन्य संसर्गासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. धुतल्यानंतर आपले पाय पूर्णपणे स्वच्छ धुवा आणि त्यांना एका स्वच्छ टॉवेलने कोरडे करा. आपले पाय, विशेषतः बोटांमधील जागा पूर्णपणे कोरडे करणे खरोखर महत्त्वाचे आहे, जेणेकरून ओलावा टिकून राहणार नाही आणि त्यामुळे ॲथलीट फूट सारखे आजार होणार नाहीत. डॉक्टर पाटील नियमितपणे पायांना मॉइश्चरायझर लावण्याचा सल्ला देतात, जेणेकरून त्वचा मऊ राहील आणि तिला भेगा पडणार नाहीत. ते सांगतात, कोरड्या, फाटलेल्या टाचा केवळ अस्वस्थता देत नाहीत, तर त्यातून संसर्ग शरीरात प्रवेश करू शकतो. आपले पाय हायड्रेटेड ठेवण्यासाठी चांगल्या फूट क्रीम किंवा लोशनचा वापर करा. तळव्यांवरील मृत त्वचा काढून टाकण्यासाठी ते हळूवारपणे प्युमिस स्टोन किंवा फूट स्क्रब वापरण्याचा सल्ला देतात, कारण या मृत त्वचेमुळे वेदनादायक घट्टे तयार होऊ शकतात.
पण खूप जोरजोरात घासणार नाही याची काळजी घ्या. ते सांगतात, हळूवार काळजी घेणेच अपेक्षित आहे, कारण कठोरपणे घासल्याने त्वचेला इजा होऊ शकते. पायांच्या काळजीचा आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या त्वचेत किंवा नखांमध्ये होणाऱ्या कोणत्याही बदलांची तपासणी करणे. डॉक्टर पाटील ज्येष्ठ नागरिकांना नियमितपणे आपले पाय जखमा, ओरखडे किंवा संसर्गाच्या कोणत्याही लक्षणांसाठी तपासण्याचा आग्रह करतात. लहान जखमासुद्धा मोठ्या समस्या बनू शकतात जर तुम्ही त्यांची काळजी घेतली नाही, विशेषतः जर तुम्हाला मधुमेहासारखे आजार असतील, ज्यामुळे तुमच्या रक्ताभिसरणावर परिणाम होऊ शकतो आणि जखमा भरून येण्यास अडचण येऊ शकते, असा इशारा ते देतात. तुम्हाला काहीही असामान्य आढळल्यास त्वरित डॉक्टरांना दाखवा. पायांचे डॉक्टर किंवा पोडियाट्रिस्टकडून नियमित तपासणी केल्यास कोणत्याही संभाव्य समस्या लवकर ओळखता येतात, जेणेकरून त्या गंभीर होण्याआधीच तुम्ही त्यावर उपाय करू शकता. थोडक्यात सांगायचे तर, निरोगी पाय राखणे हे चांगल्या प्रकारे वृद्धत्व अनुभवण्यासाठी आणि स्वतंत्र राहण्यासाठी आवश्यक आहे. आपले पाय नियमितपणे धुणे, मॉइश्चरायझिंग करणे आणि तपासणे यामुळे पायांच्या सामान्य समस्या टाळता येतात आणि तुमचे पाय तुमच्या संपूर्ण आरोग्याला आणि गतिशीलतेला आधार देत राहतील याची खात्री करता येते. डॉक्टर पाटील यांच्या सल्ल्याचे पालन करून तुम्ही तुमचे पाय उत्तम स्थितीत ठेवू शकता आणि येणाऱ्या अनेक वर्षांपर्यंत सहजपणे चालण्याचा आणि फिरण्याचा आनंद घेऊ शकता. तिसरा भाग, चेहऱ्याची काळजी. आपल्या चेहऱ्याची काळजी घेणे ही एक अशी गोष्ट आहे ज्याबद्दल आपल्यापैकी बरेच जण वय झाल्यावर तितकासा विचार करत नाहीत, परंतु निरोगी राहण्याचा आणि स्वतःबद्दल चांगले वाटण्याचा हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपला चेहरा दररोज पर्यावरणाच्या संपर्कात येतो. घाण, प्रदूषण आणि जीवाणू सहजपणे आपल्या त्वचेवर जमा होऊ शकतात. या जमावामुळे आपल्या त्वचेची रंध्रे बंद होऊ शकतात, त्वचेला जळजळ होऊ शकते आणि संसर्गाचा धोकाही वाढू शकतो. एक स्वच्छ चेहरा केवळ तुमची त्वचाच स्वच्छ ठेवत नाही, तर तो तोंड आणि हातांवरील पुरळ आणि बुरशीजन्य संसर्गासारख्या गोष्टींना प्रतिबंधित करण्यास देखील मदत करतो, ज्या ज्येष्ठांमध्ये अधिक सामान्य असू शकतात कारण त्यांची त्वचा बदलते आणि अधिक संवेदनशील होते. याशिवाय आपल्या चेहऱ्याची काळजी घेण्याचा आपल्या आत्मसन्मानावर खूप मोठा प्रभाव पडतो. एक ताजा, स्वच्छ चेहरा आपल्याला अधिक आत्मविश्वासू, जीवनाशी आणि आपण कोण आहोत याच्याशी अधिक जोडलेले अनुभवण्यास मदत करू शकतो. डॉक्टर पाटील त्यांच्या प्रदीर्घ अनुभवातून नेहमी यावर भर देतात की जसजसे वय वाढते तसतसे आपला चेहरा स्वच्छ ठेवणे किती महत्त्वाचे आहे. ते सांगतात की जसजसे आपले वय वाढते तसतशी आपली त्वचा तिची काही लवचिकता गमावते आणि पातळ होते. यामुळे तिला संसर्ग, जळजळ आणि सुरकुत्या होण्याची शक्यता अधिक असते. परंतु दररोज आपला चेहरा योग्यरित्या स्वच्छ करून तुम्ही त्याला तरुण दिसण्यास आणि या समस्या टाळण्यास मदत करू शकता. डॉक्टर पाटील यांचा विश्वास आहे की आपला चेहरा स्वच्छ ठेवणे हे केवळ तो कसा दिसतो याबद्दल नाही, तर ते तुमच्या त्वचेला हानिकारक जीवाणूंपासून वाचवण्याबद्दल आहे, जे संसर्ग निर्माण करू शकतात किंवा जखम बरी होण्याची प्रक्रिया मंदावू शकतात.
आपला चेहरा स्वच्छ ठेवल्याने तुमच्या त्वचेचा नैसर्गिक अडथळा मजबूत राहतो, ज्यामुळे ती निरोगी राहू शकते आणि पर्यावरणापासून तुमचे अधिक चांगले संरक्षण करू शकते. ज्येष्ठ नागरिकांसाठी डॉक्टर पाटील चेहरा धुताना विशेषतः हळूवारपणा बाळगण्याचा सल्ला देतात, कारण वाढत्या वयाची त्वचा अधिक नाजूक असू शकते. ते एक सौम्य, सुगंधमुक्त क्लिन्झर वापरण्याचा सल्ला देतात, जो तुमच्या त्वचेतील नैसर्गिक तेल काढून टाकणार नाही. डॉक्टर पाटील म्हणतात, कडक साबण किंवा अल्कोहोल असलेली उत्पादने टाळा, कारण ती तुमची त्वचा कोरडी करू शकतात आणि तिला नुकसान होण्याची शक्यता वाढवू शकतात. ते चेहरा धुण्यासाठी कोमट पाणी वापरण्याचा सल्ला देतात, कारण गरम पाण्यामुळे कोरडेपणा आणि जळजळ वाढू शकते, तर थंड पाण्यामुळे त्वचेची रंध्रे आकुंचन पावू शकतात आणि त्वचा व्यवस्थित स्वच्छ करणे कठीण होऊ शकते. आपला चेहरा योग्यरित्या धुण्यासाठी त्याला कोमट पाण्याने ओले करून सुरुवात करा. आपल्या बोटांवर थोडेसे सौम्य क्लिन्झर घ्या आणि लहान गोलाकार गतीने हळूवारपणे चेहऱ्यावर मसाज करा. कपाळ, नाक आणि हनुवटी यांसारख्या भागांवर लक्ष केंद्रित करा जिथे घाण आणि तेल जमा होते. पण खूप जोर देऊन घासू नका. लक्षात ठेवा, हळूवारपणा हा तुमच्या त्वचेच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा आहे. चेहरा हळूवारपणे स्वच्छ केल्यानंतर त्याला कोमट पाण्याने धुवा आणि एका मऊ टॉवेलने हलकेच टिपून कोरडे करा. त्वचा टॉवेलने घासणे टाळणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे जळजळ होऊ शकते. शेवटी त्वचेला हायड्रेटेड ठेवण्यासाठी आणि कोरडेपणा टाळण्यासाठी मॉइश्चरायझरचा वापर करा, जो वाढत्या वयानुसार सामान्य असतो. डॉक्टर पाटील बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी करण्यासाठी पौष्टिक अँटी एजिंग क्रीम किंवा सिरम वापरण्याची शिफारस करतात, जर तुमची इच्छा असेल. पण नेहमी खात्री करा की उत्पादने तुमच्या त्वचेच्या प्रकारासाठी योग्य आहेत. तुमची त्वचेची काळजी घेण्याची दिनचर्या सोपी पण प्रभावी ठेवा, असा ते सल्ला देतात. नियमित स्वच्छता आणि मॉइश्चरायझिंगमुळे तुमची त्वचा कशी वाटते आणि वाढत्या वयानुसार कशी दिसते यात खूप मोठा फरक पडू शकतो. आपल्या चेहऱ्याची नियमित काळजी घेतल्याने तुम्ही केवळ अधिक तरुण दिसत नाही, तर तुमची त्वचा मजबूत आणि निरोगी राहते, ज्यामुळे संभाव्य संसर्ग आणि जळजळ टाळता येते, जे तुम्ही काळजी न घेतल्यास होऊ शकतात. थोडक्यात, आपला चेहरा नियमितपणे धुणे आणि त्वचेच्या काळजीची चांगली तंत्रे वापरणे यामुळे तुमचे स्वरूप आणि तुमचे एकूण आरोग्य दोन्ही खऱ्या अर्थाने सुधारू शकते. डॉक्टर पाटील यांच्या ज्ञानाने ज्येष्ठ नागरिक वयानुसार येणाऱ्या त्वचेच्या सामान्य समस्या टाळून स्वच्छ, निरोगी त्वचेचा आनंद घेऊ शकतात. एक साधी, सातत्यपूर्ण चेहऱ्याची काळजी घेण्याची दिनचर्याच तुमची त्वचा येणाऱ्या अनेक वर्षांसाठी ताजी, तरुण आणि संरक्षित ठेवण्यासाठी पुरेशी आहे.
चौथा भाग, खाजगी भाग, गुप्तांग. जेव्हा वैयक्तिक स्वच्छतेचा विषय येतो, तेव्हा अनेक लोक त्यांच्या खाजगी भागांच्या काळजीबद्दल बोलण्यास किंवा त्यावर लक्ष केंद्रित करण्यास थोडे अस्वस्थ होतात. तथापि या संवेदनशील भागांमध्ये योग्य स्वच्छता राखणे खऱ्या अर्थाने महत्त्वाचे आहे, केवळ आरामासाठीच नाही, तर संसर्ग टाळण्यासाठी आणि एकूणच निरोगी राहण्यासाठी सुद्धा. जननेंद्रियाच्या भागातील त्वचा नाजूक असते आणि ती चुकीच्या पद्धतीने स्वच्छ केल्यास जळजळ, पुरळ आणि मूत्रमार्गाचा संसर्ग किंवा बुरशीजन्य संसर्ग यांसारखे अधिक गंभीर संक्रमण होऊ शकते. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे मुद्दे विशेषतः त्रासदायक असू शकतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनाचा दर्जा आणि एकूणच आरोग्यावर परिणाम होतो. म्हणूनच या भागांमधील स्वच्छतेबद्दल विसरून चालणार नाही. वाढत्या वयात निरोगी राहण्याचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. डॉक्टर पाटील, ज्यांनी आपल्या कारकिर्दीत विविध प्रकारच्या आरोग्य समस्या पाहिल्या आहेत, त्यांचा विश्वास आहे की खाजगी भागांमधील स्वच्छतेकडे लक्ष न दिल्याने गंभीर समस्या उद्भवू शकतात. ते स्पष्ट करतात, जसजसे आपले वय वाढते तसतसे आपल्या शरीराची नैसर्गिक संरक्षण प्रणाली कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे आपल्याला संसर्ग होण्याची शक्यता अधिक असते, विशेषतः संवेदनशील भागांमध्ये. अनेक ज्येष्ठ नागरिक लघवीवर नियंत्रण नसणे, महिलांच्या गुप्तभागातील कोरडेपणा किंवा प्रोस्टेटच्या समस्यांशी झुंजत असतात, ज्यामुळे संसर्गाचा धोका वाढू शकतो. ते इशारा देतात की या भागांची योग्य प्रकारे स्वच्छता आणि काळजी न घेतल्यास या परिस्थिती अधिक बिघडू शकतात, ज्यामुळे वारंवार अस्वस्थता आणि अगदी दीर्घकालीन आरोग्य समस्या देखील उद्भवू शकतात. डॉक्टर पाटील म्हणतात, आपल्या खाजगी भागांमध्ये चांगली स्वच्छता राखण्यासाठी काही सोप्या पद्धती अवलंबून तुम्ही हे धोके खूप कमी करू शकता आणि अनावश्यक गुंतागुंत टाळू शकता. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या खाजगी भागांना स्वच्छ ठेवण्याची गुरुकिल्ली म्हणजे हळूवारपणा बाळगणे आणि योग्य उत्पादने वापरणे. डॉक्टर पाटील संवेदनशील त्वचेची जळजळ टाळण्यासाठी सौम्य, सुगंधमुक्त क्लिन्झर वापरण्याचा सल्ला देतात. कडक साबण किंवा तीव्र सुगंध या भागांतील नैसर्गिक संतुलन बिघडवू शकतात, ज्यामुळे जळजळ किंवा अगदी संसर्ग देखील होऊ शकतो, असा ते इशारा देतात. महिलांनी त्यांच्या खाजगी भागाच्या आतल्या बाजूला कोणत्याही उत्पादनाने स्वच्छता करणे किंवा जननेंद्रियाच्या भागातील जीवाणूंचे नैसर्गिक संतुलन बिघडवू शकणारे कोणतेही उत्पादन वापरणे टाळणे महत्त्वाचे आहे. याऐवजी कोमट पाण्याने साधे धुणे अनेकदा पुरेसे असते. खाजगी भाग धुताना मूत्रमार्गात कोणतेही जीवाणू जाण्यापासून रोखण्यासाठी नेहमी पुढून मागच्या दिशेने हळूवारपणे स्वच्छ पुसण्याची खात्री करा. डॉक्टर पाटील म्हणतात की हे सोपे पाऊल मूत्रमार्गाच्या संसर्गाचा धोका कमी करण्यास मदत करू शकते, जो ज्येष्ठ नागरिकांमध्ये सामान्य आहे.
महिलांसाठी डॉक्टर पाटील कोरडेपणा टाळण्यासाठी मॉइश्चरायझर वापरण्याचा सल्ला देतात, विशेषतः रजोनिवृत्तीच्या काळात, कारण यामुळे अस्वस्थता येऊ शकते आणि तुम्हाला संसर्ग होण्याची शक्यता वाढू शकते. एक साधे नैसर्गिक मॉइश्चरायझर किंवा संवेदनशील त्वचेसाठी बनवलेले उत्पादन हा भाग ओलसर आणि लवचिक ठेवण्यास मदत करू शकते. ते सुचवतात की पुरुषांनी देखील चांगली स्वच्छता राखली पाहिजे आणि संसर्ग किंवा त्वचेच्या जळजळीच्या कोणत्याही लक्षणांची तपासणी केली पाहिजे. ते सल्ला देतात, तुम्ही नेहमी तुमचं खाजगी भाग आणि आजूबाजूचा भाग पूर्णपणे पण हळूवारपणे स्वच्छ केला पाहिजे. लालसरपणा, सूज किंवा कोणताही असामान्य स्राव दिसल्यास त्वरित डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावी. थोडक्यात, आपल्या खाजगी भागांमध्ये चांगली स्वच्छता राखणे हे केवळ स्वच्छ राहण्यापुरते नाही. हे स्वतःला संसर्गापासून वाचवणे, आरामदायक राहणे आणि आपल्या जीवनाचा दर्जा सुधारण्याबद्दल आहे. डॉक्टर पाटील यांच्या सल्ल्याचे पालन करून आणि या संवेदनशील भागांची स्वच्छता व काळजी घेण्यासाठी हळूवार, प्रभावी पद्धती वापरून आपण आरोग्याच्या समस्यांचा धोका खूप कमी करू शकता आणि आपण एकूणच निरोगी राहाल याची खात्री करू शकता. या साध्या दैनंदिन सवयी तुमच्या आरोग्यात खूप मोठा फरक आणू शकतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या उतारवयात ताजे, आरामदायक आणि आत्मविश्वासू राहाल. तर आज आपण शिकल्याप्रमाणे तुमच्या शरीराचे चार प्रमुख भाग आहेत ज्यांना तुम्हाला चांगल्या आरोग्यात ठेवण्यासाठी आणि दीर्घायुष्य जगण्यास मदत करण्यासाठी नियमित धुण्याची आवश्यकता आहे. तुमचे हात, पाय, चेहरा आणि खाजगी भाग यापैकी प्रत्येक भाग तुमच्या एकूण आरोग्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावतो. संसर्ग रोखण्यापासून ते तुमचा आत्मविश्वास वाढवण्यापर्यंत आणि तुम्हाला गतिशील ठेवण्यापर्यंत. आपले हात स्वच्छ ठेवल्याने तुम्ही आजारी पडणे टाळता. निरोगी पाय तुमच्या स्वातंत्र्याला आणि फिरण्याच्या क्षमतेला आधार देतात. एक ताजा, स्वच्छ चेहरा केवळ तुमची त्वचा चांगली ठेवत नाही, तर जळजळ आणि संसर्ग रोखण्यासही मदत करतो. आणि आपल्या खाजगी भागांची चांगली काळजी घेतल्याने वेदनादायक संसर्ग टाळता येतात आणि तुम्हाला अधिक आरामदायक व आत्मविश्वासू वाटू शकते. डॉक्टर पाटील त्यांच्या अनेक वर्षांच्या ज्ञानाने आपल्याला आठवण करून देतात की या साध्या स्वच्छतेच्या सवयींचा वाढत्या वयात आपल्या जीवनाच्या दर्जावर मोठा प्रभाव पडू शकतो. तुम्हाला ते गुंतागुंतीचे करण्याची गरज नाही, ते म्हणतात. एक दीर्घ, निरोगी आयुष्य जगण्याची गुरुकिल्ली म्हणजे मोठे बदल करणे नव्हे, तर दररोज छोट्या छोट्या पण सातत्यपूर्ण सवयी लावणे आहे. या चार भागांची काळजी घेऊन तुम्ही तुमच्या आरोग्यावर एका सोप्या पण शक्तिशाली पद्धतीने नियंत्रण मिळवत आहात. डॉक्टर पाटील आपल्या सर्वांना आपल्या दैनंदिन स्वच्छतेकडे काळजी आणि ध्यानाने पाहण्यासाठी प्रोत्साहित करतात.
हे माहीत असू द्या की ही छोटी कामे कालांतराने एकत्र येतात आणि आपल्याला दीर्घ आणि अधिक उत्साही जीवन जगण्यास मदत करतात. त्यामुळे आपले हात वारंवार धुण्याची खात्री करा. आपल्या पायांची चांगली काळजी घ्या. आपला चेहरा स्वच्छ आणि मॉइश्चराइज्ड ठेवा आणि आपल्या खाजगी भागांबद्दल कधीही विसरू नका. ही छोटी पावले वाढत्या वयात तुमच्या आरोग्यात आणि आनंदात मोठी सुधारणा आणू शकतात. लक्षात ठेवा, या सवयींना तुमच्या दिनचर्येचा नियमित भाग बनवण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही. तर हे आहेत ते चार सोपे भाग ज्यावर उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी लक्ष केंद्रित करायचे आहे: हात, पाय, चेहरा आणि खाजगी भाग. आपल्या दैनंदिन दिनक्रमात हे छोटे बदल करून तुम्ही वाढत्या वयात तुमच्या एकूण आरोग्यामध्ये खूप सुधारणा करू शकता. आता आपण समारोप करण्यापूर्वी डॉक्टर पाटील तुमच्या सर्वांसोबत एक मौल्यवान जीवनपाठ शेअर करू इच्छित होते. ते म्हणतात, तुम्ही दररोज सातत्याने करत असलेली छोटी छोटी कामेच तुमच्या आरोग्य आणि आनंदावर दीर्घकाळात सर्वात मोठा प्रभाव टाकतात. साध्या दैनंदिन सवयींच्या सामर्थ्याला कधीही कमी लेखू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया खाली कमेंट करण्यासाठी थोडा वेळ काढा. तुमचे विचार ऐकायला आम्हाला आवडेल. आणि जर तुम्हाला असे आणखी व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा. यामुळे खरोखरच त्यांनाही मदत होऊ शकते. निरोगी रहा आणि स्वतःची काळजी घ्या.